महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेत महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला महाराष्ट्र दिनी आयुक्त तथा प्रशासक सत्यम गांधी यांनी ध्वजारोहण केले प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष कर्मचारी अधिकाऱ्यांच्या पाठीशी ठाम राहणार आयुक्त सत्यम गांधी ध्वजारोहण झाल्यानंतर महापालिकेचे ब्रँड आम्बेसेडर दीपक चव्हाण यांनी राष्ट्रगीत आणि महाराष्ट्रगीत सादर केले यावेळी सर्व कर्मचारी अधिकारी यांना आयुक्त यांनी संबोधित केले उपस्थितांना शुभेच्छा देऊन बोलताना म्हणले सर्व कर्मचारी अधिकारी यांनी आपल्या सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकासाठी प्रामाणिकपणे कर्तव्य दक्षपणे काम करून नागरिकाचा विश्वास संपादन करावा कर्मचारी अधिकारी यांच्या पाठीशी नेहमी उभा राहणार असे यावेळी सांगितले आहे महापालिका शाळा आयुक्त सत्यम गांधी यांनी अग्निशमन केले फायर ऑफिसर विजय पवार यांच्या अग्निशमन जवानांनी आयुक्त सत्यम गांधी यांना मानवंदना दिली शाळा क्रमांक एक आणि कन्नड शाळा क्रमांक एकोणीस चे विद्यार्थी विविध वी महापुरुषांच्या वैशात सहभागी झाले होते यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ उपायुक्त शिल्पा दरेकर यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते कामगार दिवस निमित्ताने मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो आजचा दिवस कामगारांच्या साठी आहे त्यांच्या वस्तू भविष्यासाठी आहे ते राष्ट्र निर्माण मध्ये जे काही सहयोग करत आहे त्याच्यासाठी आहे आणि महानगरपालिका वतीने मी सगळे कामगारांना सांगू इच्छितो तुमचा कॉन्ट्रीब्युशन तुमचा सहयोग महानगरपालिकासाठी आणि त्याच्यानंतर देशासाठी महाराष्ट्र राज्यासाठी फार महत्वाचे आहे काम करण्यासाठी जे काही महानगरपालिका किंवा शासनाला करावं लागेल ते आम्ही करायला तयार आहोत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांच्या आरोग्यासाठी त्यांच्या कुटुंबासाठी सगळे रत्न आमच्याकडून घेतले जात आहेत त्याच्यासोबत महाराष्ट्राच्या निमित्ताने महाराष्ट्राचे ऐतिहासिक इतिहास ऐतिहासिक संस्कृती छत्रपती शिवाजी योगदान हे सगळे लक्षात ठेवून आजच्या महाराष्ट्राचे जे नाव आहे पूर्ण जगात कोण भारत देशात त्याच्यामध्ये दे। दे कुठल्याही प्रकारची शंका नाही दे। देशाच्या दे, सर्वात जास्त झीटीपी मध्ये कॉन्ट्रीब्युट करणार किंवा इन्व्हेस्टमेंट येणार राज्य आपला महाराष्ट्र आहे याच्यासाठी आम्हाला आज असा संकल्प घेतला पाहिजे राज्याच्या विकासासाठी जे काही करावं लागेल मनापूर्वक करायचं त्याच्यासाठी इमानदारीपूर्वक जे काही आपल्या ड्युटी आहे जे काही आपला रोल आहे ते सगळे पूर्ण करायचं I'm